राष्ट्रीय असंसर्गजन्य कक्ष, सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक यांच्या वतीने सुरगाणा तालुक्यातील ग्रामीण रुग्णालय बाऱ्हे येथे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर राजेंद्र बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली जागतिक कर्करोग दिन कार्यक्रम राबवण्यात आलाय. या कार्यक्रमाअंतर्गत स्तनाचे कर्करोग, गर्भाशय कर्करोग, मधुमेह, हृदयविकाराचे आजार तसेच ECG, मौखिक आदींसह रुग्णांच्या तपासण्या करण्यात आल्या. यावेळी NCD वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय पवार, कनिष्ठ लिपिक राहुल बापट, समुपदेशक केदारनाथ झिरवाळ, अधिपरिचारिका हेमलता भुसारे, सुजाता गंगापुरे, हेमांगी मंडपे, ज्योती चव्हाण, वंदना कुऱ्हाडे, औषध निर्माण अधिकारी जयंत शिंदे, धर्मेंद्र शिंदे, विजय भुसारे, विजय पवार, आशा गट प्रवर्तक मालती देशमुख, मीरा महाले यांच्यासह आशा कार्यकर्ते उपस्थित होते.
आज दिनांक 4 फेब्रुवारी 2025 रोजी आपण सर्व रुग्णालयामध्ये, सर्व आरोग्य संस्थेमध्ये जागतिक कर्करोग दिन म्हणून साजरा करत आहे. त्याचप्रमाणे ग्रामीण रुग्णालय बाऱ्हे अंतर्गत इथे मनखेड आणि बारे उपकेंद्रातील अनेक आशा व अनेक पेशंट या रुग्णांना कर्करोगविषयी माहिती देऊन त्यांना त्यांच्यापर्यंत जनजागृती कशी मिळेल यासाठी आशांना पण प्रशिक्षण देऊन तळागाळापर्यंत जाऊन त्या कर्करोगविषयी आपल्याला कसे मोहीम राबवता येईल व कर्करोगाचे पेशंट हे कसे शोधता येईल याच्यासाठी ग्रामीण रुग्णालय बारे येथे आपण आज इथे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर राजेंद्र बोरसे सर यांच्या नेतृत्वाखाली व तसेच NCDचे डॉक्टर विजय पवार सर यांच्या नेतृत्वाखाली आज आपण इथे आशांचा एक कार्यक्रम घेऊन त्यांना एक मार्गदर्शन शिबिर हे आयोजित करण्यात आले.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी नामदेव पाडवी, सुरगाणा.